मिरजेतील अमरखड्ड्याजवळ रिक्षामधून घरगुती गॅसचे सिलेंडर अवैधरित्या कोणताही विक्रीचा परवाना नसताना विक्रीसाठी आलेल्या तरुणास पोलिसांनी जेरबंद केले. या तरुणाकडून पंचवीस भारत गॅस कंपनीचे घरगुती वापराचे भरलेले पंचवीस सिलेंडर, एक रिक्षा, एक मोबाईल असा एकूण दोन लाख पस्तीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने सदरची कारवाई केली. प्रशांत अशोक टाकवडे, वयवर्ष सत्तावीस, सध्या राहणार नदीवेस, मिरज, मूळ हरिपूर असे अटक करण्यात आलेल्या तरुणाचं नाव आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी अवैध गॅस विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते आणि त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाची विविध पथके तैनात केली होती. पथकातील उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकाला माहिती मिळाली की मिरज येथील अमरखड्डा परिसरात असलेल्या कच्छी हॉलमधून मालवाहतूक रिक्षातून अवैधरित्या गॅस सिलेंडरची वाहतूक होणार आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे पुरवठा शाखेचे महसूल सहाय्यक प्राजक्त साबळे यांना घेऊन सदर ठिकाणी पथकाने छापा टाकला. यावेळी प्रशांत टाकवडे याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी सांगितले की सदरचे सिलेंडर हे मिरज शहरात विक्री करण्यासाठी जयसिंगपूर येथील यश गॅस एजन्सी येथील काढून टाकलेला जुना कामगार रफिक दर्गावाले यांच्याकडून आणल्याचं सांगितलं आणि त्यावेळी त्याच्याकडून भारत गॅस कंपनीचे पंचवीस भरलेले सिलेंडर, एक मालवाहतूक रिक्षा, एक मोबाईल असा दोन लाख पस्तीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. Bureau report, S B N Marathi, Miraj.